अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांती आता पंधरा जानेवारीच्या पंधरा जानेवारीला आहे. तर त्या दिवशी महिलांनी काय वाण द्यायचं, काय दान करायचं त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करायची, कोणत्या रंगाच्या बांगड्या परिधान घालायच्या, त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बऱ्याचशा महिला संक्रांतीच्या दिवशी म्हणजे सहसा काळ्याच रंगाची साडी परिधान करतात, कारण आपण संक्रांतीला काळ्या रंगाला मान जास्त देतो. पण ह्या वर्षी काळ्या रंगा म्हणजे जी संक्रांत देवी जी आहे ती काळ्या रंगाची साडी तिनं परिधान ती करून आलेली आहे आणि म्हणून आपल्याला ती साडी घालायची नाही आहे, म्हणजे काळ्या रंगाची साडी घालायची नाही आहे. कारण संक्रांत जी ज्या कलरची साडी ती घालून आलेली असती ती सा त्याच कलरची साडी आपल्याला घालणं पूर्ण वर्ज्य असते, आपण ती घालू शकत नाही, ती अशुभ मानली जाते. त्याच्यामुळं आपल्याला ह्या वर्षी काळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही आहे. तुम्ही ही गोष्ट न लक्षात ठेवा आणि काळ्या रंगाची साडी तुम्ही घालू नका. ब्लाऊज असेल तर ब्लाऊज पण सुद्धा घालायचं नाही काळ्या रंगाचं तुम्हाला. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी तुम्ही वाण द्यायला जाता, म्हणजे मंदिरात तुम्ही जाता, तेव्हा तुम्ही काळ्या रंगाचं काहीच घालायचं नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर कोणत्या कलरची तुम्ही काळी साडी घालू शकता. बघा, असे बरेचसे चार पाच कलर आहेत, ते सौभाग्याचं प्रतीक आहेत. ते कलर असे चार पाच कलर मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच कलरपैकी तुम्ही कोणतीही साडी घालू शकता. बघा, पहिला सुरुवातीला पहिला कलर म्हणजे हिरवा कलर. हिरव्या कलरची तुम्ही साडी घालू शकता. त्याच्यानंतर हिरव्या कलरच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. आपण हिरव्या कलरचं जे क हिरवा जो कलर आहे तो सौभाग्याचं प्रतीक आहे आणि हा कलर शुभ मानला जातो. बघा, लग्नामध्ये नवरीसुद्धा हिरव्या कलरच्या जी चुडा भरत असते, त्याच्यानंतर हिरव्या कलरचा साडी ती घालत असते. हिरवा कलर आपण कोणत्याही शुभ कामाला हिरवा कलर आपण वापरतो, त्याच्यामुळे तो कलर शुभ असतो. तर हिरव्या कलरची तुम्ही साडी घालू शकता. त्याच्यानंतर लाल कलर हे सुद्धा सौभाग्याचं प्रतीक आहे, तर लाल कलर अतिशय शुभ आहे, तो सुद्धा तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर लाल कलरच्या बांगड्या पण तुम्ही घालू शकता. कारण हे कलरनं आपण कधीही कोणत्याही कामाला, कोणत्याही शुभ कामाला असो, कोणत्याही पूजेला, कोणत्याही कोणत्याही सेवेला आपण ह्या कलर आपण कधीही घालू शकतो. काळा कलर असा आहे ना की आपण तो कोणत्याही पूजाला, कोणत्याही शुभ कामाला आपण तो घालू शकत नाही. त्याच्यामुळं ह्या वर्षी तुम्हाला काळ्या कलरची साडी घालायची नाही आहे संक्रांतीला.
त्याच्यानंतर पिवळा कलर, पिवळा कलरसुद्धा सौभाग्याचं प्रतीक आहे. हळदी कुंकू आपण म्हणतो ना, तर पिवळा कलरसुद्धा तुम्ही घालू शकता. पिवळ्या कलरच्या बांगड्या घालू शकता. त्याच्यानंतर तुम्ही गुलाबी कलर घालू शकता. बघा लग्नामध्ये पण गुलाबी कलरचा शालू नवरीला घालतात, कारण तो शुभ मानला जातो. त्याच्यामुळे गुलाबी कलरची तुम्ही साडी घालू शकता, गुलाबी कलरच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर केशरी कलर, केशरी कलर म्हणजे ऑरेंज कलर, ऑरेंज कलरच्या सुद्धा तुम्ही साडी घालू शकता, बांगड्या ऑरेंज कलरच्या घालू शकता. असे बरेचसे कलर आहेत, डार्क कलर जे असतात ना, जे तुम्हाला पण आवडतात किंवा ते शुभ मानले जातात, ते कलर तुम्ही घालू शकता. याच्यापैकी तुमच्याकडे कोणत्याही कलरची साडी असेल तर त्या कलरची तुम्ही साडी घाला, फक्त काळा रंग सोडून द्या. तुम्ही संक्रांतीसाठी स्पेशल काळा रंगाची साडी घेतली असेल तरी तुम्ही घा यावर्षी ती घालू शकत नाही, नंतर कधीतरी तुम्ही ती घाला, पण संक्रांतीला काळ्या रंगाची साडी तुम्ही परिधान करू नका. तर बांगड्या पण आपण कोणत्याही घालायच्या नाही आहे, फक्त जे मी तुम्हाला बांगड्या कलरच्या सांगितल्या आहेत त्याच तुम्ही बांगड्या घाला. तर या वर्षी संक्रांत म्हणजे संक्रांत देवी जी साडी घालून आलेली आहे, ज्या कलरची साडी ती घालून आलेली आहे त्या कलर आपल्याला घालायला पूर्ण वर्ज्य असतो. तर यावर्षी ती काळ्या कलरची साडी घालून आलेली आहे, म्हणून आपल्याला काळा रंग यावर्षी परिधान करायचा नाही आहे, पूर्ण तो वर्ज्य करायचा आहे. असेल तरीही तुम्हाला ती साडी घालायची नाही आहे काळ्या काळ्या कलरची, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.